निवेदन गेल्या 10 महिन्यापासून आंतरवली सराटी येथे जे मराठा आंदोलनासंदर्भात, मराठा आरक्षणासंदर्भात जे आंदोलन चालू होतं, ते आंदोलन गावकऱ्यांनी खूप मोठ्या पूर्ण संपूर्ण समाजाने एक दिलानं एक ताकदीनं साऱ्यांनी त्याला सहकार्य करून खूप मोठ्या उंचीवर ते आंदोलन नेऊन ठेवण्यात आलं होतं. कालांतरानं त्याच्यात थोडे थोडे बदल होत गेले, वैचारिकता फार बदलत गेली, गावात थोडा समन्वयाचा अभाव होऊ लागला, जवळचेच माणसं एकामेकाला काही चांगल्या पद्धतीनं पाहिनात. मध्ये आता एक 15 दिवसापूर्वी थोडी अशी एक छोटी घटना रात्री होण्याच्या संदर्भात होती, रात्री मी 1-1:30 वाजता ती शांत केली. विचार केला हे किती दिवस असं चालायचं, आपण याला माध्यम दुसरं पण आहे, जे काय शासनाने आरक्षण दिलं ते मान्य करायचं नाही करायचं हे साऱ्या यांनी आता ठरवून जे दिलं ते शासनाने टिकवण्याची त्याची जबाबदारी घ्यावी. आणि मराठा समाजातील मुलं असतील यांना जिल्ह्याच्या ठिकाणी एखादं वसतिगृह, मोफत शिक्षणाची व्यवस्था, खाजगी क्लासेसमध्ये 25% सूट, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं जे काही 15 लाख रुपये ते लोन देतात ते 25 लाख करावं आणि त्याच्यातली जी जमिनीची जे कागदपत्राच्या अटी आहेत ती सुसूत्रता त्याच्यात यावी. उद्देश हा आहे की पदार्थ काहीच पडून नाही राहिलं, नुसतं आंदोलन चाललंय आणि भरकटल्यासारखं सारा दिसायला लागलं वातावरण. गावात पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. 10 महिने कुठलंच गाव एवढा त्रास सहन करणार नाही, एवढं सज्जन गाव आमचं. दुर्दैव वाईट याचं वाटतं. काल थोडं ऐकलं आम्ही, 5,000पासून 20,000पासून 10,000पासून 15,000पासून पैसे देऊन आम्ही देऊन सह्या घेतल्याचं असं ऐकण्यात आलं. वाईट याचं वाटतं, ज्या गावाने मनोभावे इमाने इतबारे जी सेवा केली ते गाव असं 2 आणि 5 हजाराला ऐकण्यासारखं त्याचं मोल तुम्ही करू शकत नाही. त्याच गोष्टीची मनाला खंत वाटली आणि म्हणून आज हा निर्णय घेण्यात आला की आपण आता कुठेतरी ह्या गोष्टीला गावाच्या बाबतीला गावाला शांती लागावं. गावातील खूप लोक घरी येऊन बोलतात, फोन करून बोलतात, अरे कुठेतरी आता थोडंसं थांबा बाबा गावात, ठीक आहे आमचं मत नाही, चालू द्या आंदोलन चालू द्या, पण त्याला एक थोडंसं काहीतरी आता कालांतर थोडासा वेळ आंतरवाली सांगितल्यानंतर कुठं वडीगोद्रीत या, आजूबाजूला एखादं गाव घ्या, एकाच गावात आता हा किती दिवस ताण सहन करायचा असा. त्या अनुषंगानं एकच विचार केला, मराठा आंदोलनाला जी दिशा चालू होती ती दिशा त्याच पद्धतीने चालावी. जे आपल्याला काय मुद्दे असतील आपल्या शासनासंघ म्हणून आपण भांडून आपले करून घ्यावे. फक्त उपोषण केलं की गर्दा इतका वाढतोय आणि गर्दी वाढल्यानंतर त्रास त्याचा गावाला बी होतोय, सगळ्याला त्रास होतोय. लोक समोर येऊन कोणी बोलत नाही, पण खाजगीत बोलताना खूप लोक खूप चर्चा करतात. खूप 6 महिन्यापासून आम्ही हा मनस्ताप सहन करतो. गेले 10 महिने झाले आंदोलन चालू आहे. इमानी इतबारे सेवा केली गावाने, इमानी इतबारे 100-100 150-150 एकर जमीन दिली, कधी पिकाचं नासाड झाली त्याचं पाहिलं नाही. प्रत्येक आता हा सारा महाराष्ट्र जाणतो, सारा भारत देश जाणतो. आंतरवाली सर्च केलं तर आंतरवालीला किती तकलीफ सहन केली, परिसरातल्या गावाने तकलीफ सहन केली त्याची. खूप गुन्ह्यागोविंदानं वागणारे लोक आहे आमच्या गावात, कधीही कुठल्या अशा केसेस भानगड नव्हत्या. असो, एवढंच या विषयावर बोलायचं.
साहेब,
आणि
सर, कोणता नेमका
जिल्हाधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी केलेली आहे?
मागण्या ह्याच केल्या. मागण्या म्हणजे आता हे आंदोलन थोडा, आता हे उपोषणाचा कार्यक्रम थोडा स्थगित करण्यात यावा, थोडी गावाला थोडा रिलीफ भेटन. आता पाऊस पडायचा टाइम आला, कामाधंद्याचे दिवस आलेत, लोक सारखे त्याच्यात गुंतून पडतात. या हिशोबानं थोडंसं ते एक तर स्थगिती द्या, नाही तर कुठेतरी बाजूला दुसऱ्या एखाद्या ठिकाणी त्यांनी करावं. आमची न करण्याला आमची इच्छा नाही. आम्ही कुठे, आम्ही पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणाने त्यांच्यासोबत.
काय काय त्रास
जिल्हाधिकाऱ्यांनी
पैसे घेऊन सह्या
होतो?
काय सांगितलं?
काय काय त्रास होतो नेमकं गावकऱ्यांना काय त्रास होतो तुम्हाला आंदोलनात?
केल्या म्हणजे नाव नको आम्हाला, पण जरांगे पाटलांच्या बाजूने सह्या केल्या का पैसे देऊन? पैसे देऊन जे आरोप केला तुम्ही सह्या केल्या.
नाही, आता तुम्ही सांगितलं ना 5-5 2-2 हजार रुपये घेऊन सह्या केल्या त्याचा.
असं त्यांनी केला आरोप, त्यांनी केला आरोप गावकऱ्यावर.
जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा तुम्हाला नेमकं काय त्रास होतोय?
त्यांनी पैसे घेतल्याचा आरोप केलेला आहे, तर
नाही, त्रास म्हणजे या त्रास हाच की गावात आता लोक खूप जमतात, खूप हे होतात, त्याची रहदारी, रस्त्यावर मुख्य रस्ता येण्या जाण्याचा आहे आणि जाती सलोखा ठिकाणावर आहे ना, खूप गुन्ह्या गोविंदांना वागणारे लोक ते आता थोडा द्वेष करायला लागले, अशी परिस्थिती
पैसे जो घेतलेले आहेत ते जरांगे पाटलांच्या बाजूने घेतलेले आहेत ते जरांगे पाटलांच्या विरोधात घेतले आहेत?
नाही. असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा लोकांना 5-5 2-2 हजार रुपये देऊन सहाय्य घ्या त्या निवेदनावर, असं त्यांचं मत आलं.
म्हणजे तुम्ही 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 सह्या घेतल्यात, लोकांना पैसे देऊन तुम्ही
हा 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 असं असं
या
सह्या घेतल्यात असं
असं
निवेदनावर किती ग्रामस्थांचे सह्या आहेत आणि कोणकोणते पदाधिकाऱ्यांचे सह्या आहेत?
त्यांचा आरोप.
100-125 लोकांच्या ग्रामस्थांच्या सह्या अजून बी सह्या येतील त्यात गावातल्या, आणि ग्रामपंचायतीचे 5 मेंबर सुद्धा आमच्या सोबत त्याच्यात सह्या केलेल्या आहेत.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव किरण तारकर.
सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन खवळे पाटील. आत्ताच लोकप्रिय चॅनल जे तुमचे आहेत, तुमचे फोन आले की आंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांना आमरण उपोषण होऊ नये यासाठी विरोध होतोय आणि गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केलेली आहे की मनोज जरांगे पाटील यांना आमरण उपोषण करू देऊ नये. आणि त्यांनी असं कारण दिलं की कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तर असं ही साफ चुकीचं आहे. अशी कुठलीही घटना घडणार नाही. आमरण उपोषण चालू आहे. ज्या लोकांनी ते निवेदन दिलं ते आमचे जुने सहकारी आहेत. त्यांनी कोणत्या आशयानं दिलं याची मला माहिती नाही, मी ती माहिती घेऊन नक्की सांगतो. पण लोकशाहीच्या मार्गाने आमरण उपोषण हे मनोज जरांगे पाटील करतायत आणि याला कुणीही रोखू शकत नाही. तर जे समाज बांधवांमध्ये जे संभ्रमाची स्थिती काही लोक निर्माण करत आहेत, ते जे निवेदन देतानाची ज्या बातम्या आहेत त्या सोशल मीडियावर काही समाज बांधव हे व्हायरल करत आहेत. तर त्यांना एक सांगू इच्छितो की उद्या 4 जून रोजी सकाळी 9 वाजेला मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषण करणार आहेत. त्या भूमिकेवर ते ठाम आहेत, ते कुणाचंही ऐकणार नाहीत. त्यामुळं सर्वांनी कुणी समाज बांधवांनी संभ्रमात न पडता अशी कुठलीही घटना होणार नाही, घडलेली नाही.
हे जे आहे ते काही चुकीची अफवा समाज बांधवांमध्ये निर्माण करण्यात येत आहे. आंतरवाली सराटी येथील सर्व समाज बांधव हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आंतरवाली सराटीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले मराठा समाज बांधव हे छातीचा कोट करून मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे आहेत. उद्या लोकसभेचा रिझल्ट आहे आणि त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही, कारण आपला कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा नव्हता, कुणाला विरोधही नव्हता. कुठला जरी खासदार निवडून आला तर त्याला आपलं समर्थन नव्हतं आणि राहणार नाही. त्यामुळं आपल्या समाज बांधवांनी सोशल मीडियावर पोस्ट करताना कोण पडला कोण निवडून आला याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. आपण फक्त आमरण उपोषणाच्या पोस्ट जास्तीत जास्त शेअर करा, व्हायरल करा आणि मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी संपूर्ण परिवारासह आंतरवाली सराटी येथे येण्याचं मी तुम्हाला अगत्याचं निमंत्रण देतो. आणि जी अफवा की बा मनोज जरांगे पाटील यांना आमरण उपोषणापासून रोखण्यात येणार आहे, तर ही अफवा कुणीही मनावर घेऊ नका आणि सर्वांनी आंतरवाली सराटी येथे या. अधिक काही माहिती असली तर माझ्या चॅनलच्या माध्यमातून किंवा ह्या आपल्या या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती मी देत राहील. हा व्हिडिओ प्रत्येकाने आपल्या आपल्या सर्व ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा आणि आंतरवाली सराटी येथे जमा. जय शिवराय.